नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल पुदिन्याचा लिंबू सरबत कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी करायला सोपा आहे. तुम्ही काही मिनिटांमध्ये हा पुदिन्याचा सरबत बनवू शकता. पुदिन्याचा सरबत दोन पद्धतीने कसा बनवायचा ते या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचबरोबर पुदिना, लिंबू आणि त्याचबरोबर यामध्ये मी सब्जाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा सरबत एकदमच मस्त होतो, त्याचबरोबर पौष्टिक होतो. या पद्धतीने हा झटपट तयार होणारा पुदिन्याचा सरबत तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. या कडक उन्हामध्ये शरीराला आतून थंडावा देण्याचं काम हा सरबत करतो. चवीला सुद्धा हा सरबत एकदम मस्त लागतो. या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशा छान छान उन्हाळ्याच्या रेसिपी पाहण्यासाठी किंवा आत्ताच सुरू झालेल्या नवीन मिलेटच्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पुदिना लिंबू सरबत करण्यासाठी इथे मी 4 चमचे साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा सब्जा मी भिजवून घेतलेला आहे. 1 चमचा सब्जा भिजवल्यानंतर त्याचे 4 चमचे सब्जा होतो भिजल्यानंतर. आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा पुदिना पावडर घेतलेली आहे आणि एका लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि आपल्याला थंड पाणी लागणार आहे. तर इथे मी 2 ग्लासचं तुम्हाला प्रमाण दाखवते आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये सरबत बनवायचं असेल तर तुम्ही याच क्वांटिटीमध्ये डबल प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर इथे एकच चमचा मी या चमच्याने सगळं प्रमाण घेतलेलं आहे. एकच चमचा मी सब्जा घेतला होता आणि तो मी साधारण अर्धा तास भिजवून घेतला आहे. सब्जा भिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच तो भिजला जातो आणि तुम्ही पाहू शकता एकदम छान असा फुललेला आहे, अगदी चौपट फुलतो. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. पुदिना पावडर इथे मी वापरते आहे. ही पुदिना पावडर मी घरी तयार केलेली आहे. जर तुम्हाला रेडीमेड आणायची असेल तर तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल किंवा तुमच्याकडे फ्रेश पुदिना असेल तर तुम्ही फ्रेश पुदिन्याचा सुद्धा वापर करू शकता. आणि आता आपण सरबत करायला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये आपण थंड पाणी काढून घेऊया. 2 ग्लास पाणी घेतले. आता यामध्ये आपण 4 चमचे साखर घालूया. गोडीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर यामध्ये घालू शकता. आता आपण यामध्येच पुदिन्याची पावडर घालूया.
लिंबाचा रस घालूयात आणि चिमूटभर मीठ घालूयात. आता हे व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. तुमच्याकडे जर फ्रेश पुदिना असेल तर तुम्ही थोडासा मूठभर किंवा अगदी अर्धी वाटी फ्रेश पुदिना घेऊ शकता आणि तो थोडासा पाणी घालून मिक्सरवरती फिरवून त्याचा सुद्धा सरबत तुम्ही घेऊ शकता. इथे मी 2 ग्लाससाठी अगदी अर्धा चमचा एवढाच पुदिना पावडरचा वापर केलेला आहे, कारण जसे मी पावडर तयार केलेली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही पुदिना पावडर तयार केली तर खूप मस्त अशी घरच्या घरी पुदिना पावडर तयार होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही सरबतासाठी किंवा चटणीसाठी किंवा चाटसाठी, पाणीपुरीसाठी तुम्ही अशा पद्धतीने खूप सारे पदार्थ आहेत त्यामध्ये आपल्याला पुदिना लागतो. आणि अचानक जर आपल्याला असं काही पदार्थ बनवायचा असेल तर फ्रेश पुदिना मिळत नाही, म्हणून अशा पद्धतीने पावडर बनवून ठेवा आणि नंतर तुम्ही त्याचा वापर करू शकता. इथे मी घरच्या घरी ही पावडर बनवलेली आहे, याचा खूप छान असा स्ट्रॉंग स्मेल आहे किंवा वास आहे, तर म्हणून मी यामध्ये फक्त अर्धा चमच्याचाच वापर केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घातलं तरी सुद्धा चालेल. आता यातली सगळी साखर विरघळलेली आहे. आता आपण 2 ग्लास घेऊन त्यामध्ये हा सरबत गाळून घेऊया. सुरुवातीला आपण ग्लासमध्ये थोडासा सब्जा घालूयात. मोठ्यांसाठी सरबत बनवत असाल तर सब्जा तुम्ही एका ग्लासमध्ये 2 चमचे घालू शकता आणि छोट्यांसाठी बनवत असाल तर एक एक चमचा घातला तरी पुरेसा होतो. सब्जा हा थंड असतो, आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतो. उन्हाळ्यामध्ये सब्जाचं सरबत आवर्जून प्यावं. इथे मी तुम्हाला पुदिन्याचं सरबत बनवून दाखवते आहे. एकदम पौष्टिक असं हे सरबत तयार होतं. आता आपण याच्यावरती सरबत गाळून घालूयात. मस्त तुम्ही पाहू शकता, मी इथे पावडरचा वापर करून हा सरबत बनवलाय, तरी सुद्धा रंग एकदम मस्त आलेला आहे. याच्यावरून आपण थोडीशी पुदिन्याची पानं घालूयात आणि लिंबू. एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने पौष्टिक असा पुदिन्याचा लिंबू सरबत आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पौष्टिक हा सरबत तयार होतो. आपल्या शरीराला आतून थंडावा देणारा हा सरबत तयार होतो. उन्हाळ्यामध्ये आवर्जून सब्जा किंवा पुदिना असे लिंबू सरबत तुम्ही बनवून पिऊ शकता. इथे मी मिक्स सरबत बनवलेला आहे. पुदिन्याचा वापर केलेला आहे, सब्जाचा वापर केलेला आहे, लिंबूचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा सरबत एकदम पौष्टिक झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होऊ शकते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.